औसा तालुक्यात बाराशे किलोमीटरपेक्षा अधिकचे क्षेत्र असते. आमदार अभिमन्यू पवार. दिनांक लातूर, दिनांक बावीस. सर्वसामान्यांना केंद्र सरकारच्या योजनेची सविस्तर माहिती मिळावी व त्याचा लाभ घेता यावा यासाठी गावोगावी विकसित भारत संकल्प यात्रा जात आहे. लातूर जिल्ह्यातील संकल्प यात्रेच्या कार्यक्रमाचे नियोजन अतिशय उत्तम होत असून झालेल्या कार्यक्रमाचे छायाचित्र रिपोर्ट केंद्र सरकारच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात करण्यात येत आहेत. राज्यात लातूर सर्वोत्तम असल्याची माहिती केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहसचिव प्राजक्ता लवांगरे वर्मा यांनी दिली. औसा तालुक्यातील तावशी ताड येथे विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आमदार अभिमन्यू पवार, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डी बी गिरी, तहसीलदार भारत सूर्यवंशी, गट विकास अधिकारी युवराज म्हेत्रे, गावाच्या गावच्या सरपंच रमा कांबळे उपस्थित होत्या.